आलो आम्ही डीमार्टमधून आणि आता मी डीमार्टमधनं काय काय खरेदी केले ते तुम्हाला शेअर करणार आहे. तर आल्यानंतर खाऊनही घेतलं, मुलांसाठी फोडणीचा भात केला आणि सासूबाईसाठी माझ्यासाठी भगर केली. तर त्यांचा पण उठता बसता उपवास होता सासूबाईंचा आणि माझे तर नऊ दिवसाचे आहेत. तर भगर केली, खाल्ली आणि आता म्हटलं डीमार्टची खरेदी शेअर करावं. तर आज खरं तर खूप मोठी खरेदी केली आणि मला खूप छान वाटतंय. खूप दोन तीन महिने झालं वाट बघत होती या वस्तूची, तर आज फायनली घेतली. तर मागच्या महिन्यात पण दोन वेळा जाऊन बघून आलो, पण काही झालंच नाही, मला काही आवडलंच नाही. त्यामुळं दोन तीन दुकान बघितली, दोन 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 तीन ठिकाणी जाऊन आलो, बघितली, पण मला काही आवडलंच नाही तिथलं. मग आज डीमार्टला गेलो आणि मला रेटमध्ये पण आवडलं, म्हणजे रेट पण चांगला होता त्याचा तिथला आणि कंपनी पण चांगली. तर मी हे घेतलं आहे आज कुकर, स्टेनलेस स्टीलचा कुकर आहे बटरफ्लाय कंपनीचा. तर छान आहे, पाच लिटर साडेपाच लिटरचा आहे आणि मी तिथूनच म्हणजे ब चेक करून आणलं होतं. तर हे त्याचं झाकण, हा आहे कुकर आणि पाच वर्षाची वॉरंटी दिली आहे त्यांनी, पाच वर्षे वॉरंटी म्हणून सांगितलं. तर खरं तर मला खूप छान वाटतंय की खूप दिवसाची इच्छा होती. कुकर तर आहेत तसे, एक खराब झाला पाच लिटरचा, तीन लिटरचा होता तो, आणि पंधरा लिटरचा एक मोठा खूप मोठा आहे लग्नातला, ज्या ॲल्युमिनियमचा, तीन डबे बसतात मोठे मोठे. तर तो काही रोजच्या वापरण्यासाठी एवढा काही चांगला नाही आहे, म्हणजे रोज काय वापरू शकत नाही. तर माझी इच्छा आज पूर्ण झाली. स्टेनलेस स्टीलचा बटरफ्लाय कंपनीचा कुकर घेतला आज. आणि दुसरी पण काय काय खरेदी केली ती दाखवती. तर हा अगरबत्तीचा पुडा घेतला. गेल्यानंतर खर्च पण होतो, पण ज्या आपण लागतो लागते त्याच वस्तू घेतो, काही दुसऱ्या काही न लागणाऱ्या वस्तू घेत नाही. थोडासा खर्च होतो आणि सारखं सारखं पण जात नाही, सहा महिन्यातनं दोन चार महिन्यातनं जातो. तर डीमार्टला गेल्यावरती खर्च होतो, पण चालतंय कधीतरी, सारखं तर नाही. मुलांसाठी बिस्किटं रोज काय आम्ही जास्त बिस्किटं हे आणत नाही, असं कधी तरच आणतो. मॅगी, ब्रश, नंतर सेंट, दुसरं सगळं किराणाचं पण सामान आणलं आहे, साखर, डाळी, नंतर जे किराणा मालाच्या लागतात ना वस्तू त्या पण आणल्यात. नंतर ही कसुरी मेथी, हे डांबर गोळे आणलेत, कारण कपाटामध्ये ही ठेवल्यानंतर वास जरा चांगला येतो ना, पावसाळ्यात जरा पावसाळ्यात जरा वा कपड्यांचा वास येतो ना, तर म्हटलं एक हा पुडा आणावा. किराणाचं पण आणले, मसालेही आणलेत. नंतर मोहरी, मेथीदाणा, असं बडीशोप, पितांबरी, सेविंगचं ब्लेड आणलंय मिस्टरांसाठी, तेल, भीमसेनी कापूर आणलाय. आता नवरात्रीत लागेल आहे तसा गणपतीत आणलेला, पण अजून आणला नंतर पण लागतो म्हणून तिथं जरा स्वस्त मिळतो किमतीपेक्षा. मीठ आणि हँडवॉश आणले हे, तर ही बॉटल आणली आणि हे डेटॉल आणले हँडवॉश करण्यासाठी. फेस वॉश आणले, कोलगेट, काजू बदाम सगळं मिक्स ड्रायफ्रूट आहे, तर ते पण घेऊन आले मी. कपडे साबणा, नंतर संतूर, बाथरूम घासण्यासाठी ब्रश, तर तो खराब झालाय जुनावाला, तर हा एक आणला. चपल्या पण आणल्यात, तर मिस्टरांना पण आणल्यात आणि मला पण आणल्यात. तर ही पण एक्स्ट्राचीच खरेदी झाली, कारण चपल्या आमच्या खराब झाल्या होत्या, मिस्टरांच्या पण, मिस्टरांची पण चप्पल खराब झाली होती आणि माझी पण चप्पल खराब झाली होती. तर हे चपल्या पण आणल्यात. तर मिस्टर म्हणले ही घेऊया आपण विलायचीची चहा, पहिल्यांदाच आणली, नाहीतर आम्ही इथूनच सुट्टी मिळते ना तर ती आणत होतो. किराणाचं पण आणले, डाळी, पोहे, तेल. तर एवढी सगळी खरेदी झाली. साखर, नंतर तांदूळ, एवढी सगळी खरेदी झाली. जास्त पण नाही आहे, जे लागणार आहे तेवढंच आणले. आणि तर अशी आहे, अशी केली आम्ही डीमार्टमध्ये खरेदी. तर कसा वाटला डीमार्टच्या खरेदीचा ब्लॉग सांगा कमेंट करून, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.